तर गाईस, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, इच्छापूर्ती सिरीज. तर आता आम्ही आलो आहे बॉम्बेला, डिलाईल रोडला. आपल्या बाप्पाचा जो रॉड पूजन आहे, रॉड पूजन आहे आज. जो रॉडवर ज्या बाप्पा उभा राहणार आहे त्याचा आज रॉड पूजन आहे. तर आपली पोरं अर्धी पुढं आले डेकोरेशन करायला आणि आता माझ्यासोबत आहे ओम भोसले, अण्णा, हितेशदा आणि आमचा अध्यक्ष मागं राहिलाय. तो गाडीची पार्किंग वगैरे बघतोय ठीकठाक. आणि आता आपण जाऊया कारखान्यात. मी पहिल्यांदाच येतो इथं कारखान्यामध्ये, म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध मूर्तिकार राजन झाड यांच्या कारखान्यात आपण जाणार आहोत, जिथं आपला इच्छापूर्ती बाप्पा साकारणार आहेत. तर बघूया पुढे आजचा रॉड पूजन आपला कसा होणार आहे. चला मग आता जाऊया कारखान्यात. इथं तिघे जण झालेत. हार आणि ते फुलं घेतल्यात आम्ही, माला आहे डेकोरेशनचा आणि हा रोड आता आपण चाललोय सरळ सरळ कारखान्यामध्ये.
रोड.
आपल्या अध्यक्ष आता गाडी पार्किंग करून आलेले आहेत, आम्हाला कनेक्ट झाल्यात. आता जाऊया. आबा भेटलाय डायरेक्ट खाय प्यायच्या सेक्शन मध्ये डायरेक्ट. विवेक, अक्षता दोघं जरी तर आम्ही पकडले यांना खाताना. रॉड पूजायला आलेत का खायला आलेत समजत नाही. समोर आपला कारखाना आहे. हा एक कारखाना आहे इथं, म्हणजे सेम हा एक आहे. तर मी फर्स्ट टाइम राजन सरांच्या कारखान्यात आलोय पोरांबरोबर. पोरं आपली येत राहतात. तर आता बघूया आपलं रॉड कुठे आहे, पोरं कुठे. आणि इकडे आपल्या मंडळाची पोरं पहिलाच आलेली आहेत.
जय इच्छापूर्ती.
जय इच्छापूर्ती सर्वांना. मोन्या इथं आणि इथं यशभाऊ आहेत आपले, दत्ता, तुषार. आणि इथं आपला असा रॉड, हा रॉड ज्याच्यावर आपला बाप्पा उभा राहणार आहे, तो रॉड, त्याची आज पूजा करायची आहे आपल्याला. तर आम्ही आता सामान देऊन आलो आतमध्ये, फुलं वगैरे आणलेली ती ते बाकीचे पोरं सजवत आहेत. पण मी आता आलो इथं पेटपूजा करायला. भूक लागली. मी आणि अण्णा पेटपूजा करायला आलो. आबा, परत मग अक्षदा, हे सगळे पहिला चालते आणि आमच्याबरोबर आलता हितेशदा, ओम्या आणि अण्णा. आम्ही आलतो आणि आता पेटपूजा करायला आलो. ब्रेड बटर मागवलं एक आणि एक पनीर सांगितलं. आता मी ऑर्डर केलेला पनीनी, पहिल्यांदाच खातोय पनीनी. बघू आता कशी टेस्ट करते. मस्त. आता पेट पूजा झाली आमची आणि मी आणि अक्षत राहिलो मागं फक्त. तर जाऊया आपण कारखान्यात आपला रॉड पूजायला. पोरांनी येऊन पहिला नाश्ता केला, म्हणजे अक्षा आणि बाकीची जी पोरं होती ती पहिला झालती, लवकर झालती एकदम. आणि आपण आता यो आबा मागणं आलाय, हा पण लवकर आलाय एकदम. अगरबत्ती घ्यायला गेलता, पण मी अगरबत्ती आणली भावा, एक पॅकेट तिकडे फुलांच्या पिशवीत आहे.
Thank you, okay me thank you.
Okay में thank you हो गया, डबल लेके आए अभी ये लोग. तर आता बघूया, जाऊया कारखान्यात. आणि मंडळासाठी एक गुड न्यूज आहे, आबाची विकेट पडली. पुढच्या महिन्यात 28 तारखेला भाईचं लग्न जमलेलं आहे.
आणि इथं आता आपला रॉड रेडी आहे पूर्ण. ह्याच्यावरच आपला बाप्पा उभा राहणार आहे ह्या रॉडवर. म्हणजे बाप्पा फुलांचा हा आपली संकल्पना गेल्या वर्षीपासून राबवलेली आहे आपण. पर्यावरणपूर्वक आपला गणपती असतो आणि असा हा रॉड आहे. ह्या रॉडवर आपली 22 फुटी मूर्ती उभी राहणार आहे. आणि इथं ओम भोसले पण आपल्या ॲक्शनमध्ये आलेला आहे, व्हिडिओ करतोय. आणि इथं दत्ताभाऊ फुल इन्स्पेक्शन करताना एकदम सिरियस होऊन बाप्पासाठी काही. कसं आहे दत्ताभाऊ, बरोबर?
कसं झालं?
एक नंबर क्वालिटी काम केलं ना पोरांनी. तर आता आपली इथं रॉडचं पूजन चालू झालेलं आहे. आणि समोरून दाखवतो, आपले मंडळाचे अध्यक्ष आहेत, ते हार घालतायत रॉडला. आणि इकडे आपले राजन झाड यांचे चिरंजीव विधीश झाड दादा आहेत आणि हे रुपेश झाड सर आहेत, इंजिनियर आहेत, ते पण मोठे आपल्या कारखान्यात असतात. इथं आता सर्वांचं चालू झालं आणि इथं आपली पोरं आहेत सर्व. आपल्या मंडळाचे अध्यक्ष पूजा करताना. तर मूर्तिकार राजन झाड. मोरया मोरया विजय सो. ते विदेश दादांनी आता नारळ फोडला आणि आपली रॉडची पूजा संपन्न झालेली आहे. सर्वजण पाया पडतायत. आज आपल्या बाप्पाचं रॉड पूजन झालंय, तर तुझं काय मत आहे याच्यावर?
माझं मत आहे, यावर्षी कोपरखैरण्यात शेवट होणार आहे. पहिल्यांदाच आपली मूर्ती उभी आहे, तर ह्या वर्षी सगळ्यांची आतुरता आहे की मूर्ती एकदम क्वालिटी बनणार.
तर इथे आता असे मूर्त्यांचं काम चालू आहे सर्व पूर्ण. इथं डाय रेडी होत आहेत सर्वांचे. इथं पण मोस्टली रेडी झाले आहेत. आणि इकडं असे इथं पण मूर्त्या रेडी होत आहेत. इकडे डाय वगैरे काढायचं काम चालू आहे बाप्पाचा. हे जे एक सवाल आपसे, आज आपल्या मूर्तीचा रॉड पूजन झालं, म्हणजे खऱ्या अर्थाने आपली मूर्ती बनायला चालू होईल, तर तुला कसं वाटतंय?
बोला. हां, उत्सवाची सुरुवात झाली आपली.
हां, तर तुला कसं वाटतंय?
काय म्हणू, आनंद मावत नाहीये हृदयात. तशी तर आपली मूर्ती झालेली आहे, जॉईनिंगचं काम आता सुरू होईल आणि एक 10 ते 15 दिवसात आपली मूर्ती आपल्या समोर असेल, आपला बाप्पा आपल्या समोर असेल.
आणि तू इथं बहीणबरोबर एकदम कनेक्टेड आहेस, तर तुला कारखान्यात आल्यावर कसं वाटतं एकदम?
कारखान्यात मला मला घरापेक्षा जास्त इथे आल्यावरती सुख भेटतं, काय म्हणू आता मी.
बाप्पाची कृपा पूर्ण.
हा, हफ्त्यातून 2-3 फेऱ्या तर असतातच आपले जनरली.
तर मी पण आता फर्स्ट टाइम आलतो या कारखान्यामध्ये, म्हणजे राजन झाड साहेबांच्या कारखान्यामध्ये मी पहिल्यांदा आलतो. पहिल्यांदा आलो आहे, म्हणजे आलतो नाही म्हणजे आलो आहे. ह्या आधी मी कधी आलो नव्हतो, कारण ह्या मंडळाबरोबर माझी भेट झाली ती 2023मध्ये झाली पाटपूजांच्या वेळेस चार्ली मुले. आणि आता मी या मंडळाचा एक कार्यकर्ता म्हणून मी या मंडळात आहे आणि आज आम्ही या रॉड पूजनसाठी आलो या कारखान्यामध्ये बॉम्बेला. आता इथं रीलच्या तयारी चालू झाली, पूर्ण रील शूट करायची आता लगेच करायचे. मेन आमचा हिरो आहे आजचा रीलचा, मोन्या मोन्या. अक्षय, आता आपला रॉड पूजन झाली म्हणजे आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या बाप्पाची मूर्ती तयार होण्यास, साकारण्यास तयार चालू झालेली आहे. तर तुला कसं वाटतंय?
एकदम मस्त. बाप्पा
फुलांचा. आता घरी जायची तयारी. मी आणि अक्षय चाललो होता त्या दुसऱ्या कारखान्यामध्ये. आम्ही चाललो दुसऱ्या कारखान्यामध्ये, साईडलाच म्हणजे भाईंचाच कारखाना आहे हा. आपण तिथं पण मूर्ती बघू शकतो. आणि मेन म्हणजे भाईंचा विषय तुम्ही मला माहितीच असेल का, राजा तेजुकायाचा ह्याचे जे मूर्तिकार आहेत राजन झाड, तेच मूर्तिकार आपला कोपरखैरण्याचा इच्छापूर्ती साकारतात, ते पण फुलांपासून. म्हणून आम्ही हॅशटॅग चालू केला या वर्षीपासून बाप्पा फुलांचा. आता सर्व काम झालं आणि इथं बाहेर आहे ना बॉम्बे 13 म्हणून दुकान भेटले. तर इथं सगळे आता लस्सी ठाक टाकवर जोर घातले, पण मी घेतले लिमका आणि आपले नेते बाईने घेतले वहिनीसाठी बाप्पांचा फूल. तर यश, ओमकारने आता वहिनीसाठी फूल घेतला, तू कोणासाठी घेतला? तर ही एक आमची गाडी होती, पूर्ण भरले रपारप खचाखच एकदम. तर गाईस फायनली मंडपात आलो. रॉड पूजन झालं आपलं आणि मंडपात डेकोरेशनची तयारी चालू आहे. थांबा दाखवतो. तर आजचा ब्लॉग एवढाच होता का आपला रॉड पूजन होता, त्यानिमित्तानं आम्ही कारखान्यात गेलो होतो भाईंच्या. जर ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हॅशटॅग वापरायला चालू करा बाप्पा फुलांचा. जय इच्छापूर्ती.